लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन वामन वाईकर यांना 50,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. तक्रारदाराच्या वडिलांविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात कलम वाढवून अंतरिम जामीन नामंजूर करण्याची आणि अटक करण्याची भीती दाखवत वाईकर यांनी ही लाच मागितली होती. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या वडिलांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात कलम वाढवून त्यांचा अंतरिम जामीन नामंजूर करून त्यांना अटक करण्याची धमकी पोलीस उपनिरीक्षक सचिन वाईकर यांनी दिली होती. अटक टाळण्यासाठी त्यांनी 1 लाख रुपयांची मागणी केली होती. याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्यांनी 21 जुलै रोजी पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मारुती कुशन दुकान येथे सापळा रचला. ठरल्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सचिन वामन वाईकर यांनी त्यांच्या कारमध्ये रवींद्र उर्फ सचिन सुभाष बुट्टे यांच्यामार्फत 50,000 रुपयांची लाच स्वीकारली. त्याचवेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडले. रायगड लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक सरिता भोसले, पोलीस निरीक्षक निशांत धनवडे, सहाय्यक फौजदार विनोद जाधव, पोलीस हवालदार महेश पाटील आणि पोलीस शिपाई नवदीत नांदगावकर यांच्या पथकाने ही कारवाई केली.